बादच आहे, चौकड रस्ता आहे, तिथून तिथून बाद आहे सगळा, एकही नाही रस्ता. रस्त्याचं काय काम नाही. अरे छे. बघा हे रस्ता, अशी परिस्थिती रस्त्याची झालेली ह्या.
त्याच्या खाली तर खडी बी नाही.
अं, काय नाही, खडी नाही, काय नाही.
दाखवा
हे हे असा रस्ता आहे, ही अशी पद्धत झालेली आहे रस्त्याची.
काय.
इतक्या पद्धतीनं चुकीचा रस्ता केला ह्यो. नुसती मुरुम आहे खाली,
आपण पाहू शकता या ठिकाणी हातानं जर डांबरीचा रस्ता उखडत असेल तर गुत्तेदार आणि या कामाचे इंजिनियर काय करत असतील इथं पाहायला पाहिजे की या ठिकाणचा रस्ता अ, अक्षरशः हातानं उकलतोय आणि साधे खडी पण या ठिकाणी वापरलेली नाही.
फार बोगस झाला रस्ता.
साध्या ते अ, बारकी खडी, त्याच्यात शेणखोड जे शेण आहे खाली ते काढणं गरजेचं असतं. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी शेण न काढता त्याच्यावर तसेच अ, खडी अंथरून अ, साधा बेडही झालेला नाही या ठिकाणी. आपण पाहतोय या ठिकाणी साधं सर्व हाताने उकलण्यासारखा रस्ता म्हणजे किती क्वालिटी असेल आणि या ठिकाणचे इंजिनियर का नुसतेच क्वालिटी क्वालिटीचे कामं करता आहेत का? क्वालिटी गुत्तेदार या ठिकाणी किती भ्रष्टाचार चालू आहे आपण हे पाहणे डोळ्याने पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणचे अधिकारी काय करणार?
ए बघा आता ही परिस्थिती ह्याची, असा ह्या पद्धतीने रोड केलेला आहे, हातानच काढता येतोय आणि बसवाया सध्या हातानच येईल बघा.
हे असं केलंय.
जर हातानंच उकलत असेल तर याची क्वालिटी पाच वर्षे टिकणार कशी? आणि गुत्तेदार सांगतो की आमची पाच वर्षे गॅरंटी. काय पाच वर्षे गॅरंटी देत आहे? एक वर्ष हे टिकणार नाही, एक महिना टिकणारा नस नाही रस्ता हा.
का देणार आहे?
जर का या ठिकाणी जर रस्त्याचं काम क्वालिटीचं झालं नाही तर काय यापुढं आपलं काय? अ,
आंदोलन करणार आम्ही सगळे गाववाले, सगळे हे करून टेम्पोत भरून नेऊन आंदोलन करणार सगळ्याचे.
आणि आपण या अ, ठिकाणच्या रस्त्यासाठी इंजिनियर किंवा अन्य कोणाकडे तक्रारी काही दाखल केलेल्या आहेत का आपण?
तक्रार दिलेली नाही, पण द्यायची आता. तक्रार दिलेली नाही आतापर्यंत.
हं, गुत्तेदाराचं काय म्हणणं येतं की काय म्हणतो गुत्तेदार?
गुत्तेदार म्हणतो रोडच असलाय म्हणतो, मजुरीच असली त्याची.
हां, इंजिनियर एस्टिमेटच हे अशा क्वालिटीचं आहे आणि तो सांगतो की पाच वर्षे क्वालिटीची आमची गॅरंटी आहे.
एस्टिमेट, हा एस्टिमेट ह्या पद्धतीचे म्हणतो.
मग पाच वर्ष हे टिकल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, पाच वर्षे आमची गॅरंटी. मग नाही नाही, हे आम्हाला पावसाळ्यात काही राहत नाही, पावसाळ्यातच राहत नाही. राहील का ना अंदाज पाच राहील का पावसाळ्यात?
आता उघड खड्डे पडायला लागले.
हा.
आता खड्डे पडायला लागले.
हो, अहो हातानच जातोय म्हणले हो, कसा टिकल?